नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
आगामी सार्वत्रिक विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीसच्या अनुषंगाने आंतरराज्य सीमा समन्वय बैठक आयोजित करून आंतरराज्य तपासणी नाके, प्रलंबित अजामीनपात्र वॉरंट, भेटवस्तू साठा वाटप, अवैध रोख रक्कम वाहतूक आणि मसल पॉवर, गुंड व्यक्ती यांची सीमेलगत असणाऱ्या कर्नाटक राज्यातील जिल्हा घटकांसोबत देवाणघेवाण करण्यात आली. विशेष पोलीस महानिरीक्षक कोल्हापूर परिक्षेत्र यांच्या अध्यक्षतेखाली दिनांक चौदा अकरा दोन हजार चोवीस रोजी कर्नाटक राज्यासोबत सीमा समन्वय बैठक आयोजित करण्यात आली. सदर बैठक कोल्हापूर परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी यांच्या मार्गदर्शनाखाली घेण्यात आली. यामध्ये पोलीस महानिरीक्षक बेळगावी परिक्षेत्रे विकास कुमार विकास, पोलीस आयुक्त बेळगावी शहर मार्टिन, पोलीस उपमहानिरीक्षक कलबुर्गी अजय कुमार हिलोरे, पोलीस अधीक्षक बेळगावी ग्रामीण डॉक्टर भीमाशंकर गुळदे, पोलीस अधीक्षक विजयापूर प्रसन्न देसाई, पोलीस अधीक्षक बिदर प्रदीप गुट्टी, पोलीस अधीक्षक कलबुर्गी अद्दरू श्रीनिवासलू, पोलीस अधीक्षक महे कोल्हापूर महेंद्र पंडित, पोलीस अधीक्षक सोलापूर ग्रामीण अतुल कुलकर्णी, अप्पर पोलीस अधीक्षक सांगली श्रीमती रितू खोकर, अप्पर आणि पोलीस अधीक्षक जयश्री देसाई हे हजर होते. सदर बैठकीत आंतरराज्य सीमा तपासणी नाके कामगिरीचा आढावा घेण्यात आला. अजामीनपात्र वॉरंट, फरारी आरोपी पाहिजे, सीमा भागातील गुन्हेगारी टोळ्या आणि गुन्हेगार यांची माहिती एकमेकांना प्रदान करणे, अजामीनपात्र वॉरंट प्र बजावणीस प्राधान्य देणे, ज्यामुळे निवडणूक कालावधीत गुन्हेगारी पार्श्वभूमी असणाऱ्या गुन्हेगारांवर निर्बंध ठेवता येतील. कर्नाटक आणि महाराष्ट्रातील सीमावर्ती भागातील पोलीस ठाणे स्तर आणि उपविभाग स्तरावर सीमा समन्वय भेटी आणि बैठका घेऊन पोलीस ठाणे आणि उपविभाग यांच्याकडील गोपनीय माहितीचे आदानप्रदान करणे, अवैध शस्त्र, रोख रक्कम, मद्यसाठा, गुटखा आणि अंमली पदार्थ यांची वाहतूक आणि साठा याबाबतची रिअल टाईम माहिती घेणे, दोन्ही बाजूंकडून एकमेकांना पुरवणे. मतदानाच्या बहात्तर तासापूर्वी सीमावर्ती भागातील पोरस पॉईंट सील करणे, मतदान आणि मतमोजणी दिवशी कर्नाटक भागातील सीमावर्ती भा जिल्ह्यातील मद्य कोरडा दिवस घोषित करण्याचे, आगामी काळात सीमा तपासणी नाक्यांवर अधिक लक्ष केंद्रित करून अवैध गांजा, दारू, पैसे, भेटवस्तू यांच्यावर प्रभावी कारवाई करण्याबाबत अधिक भर देणे इत्यादी बाबींवर चर्चा आणि कृती आराखडासह ठोस कार्यवाही करण्याबाबत चर्चा करण्यात आली. यासाठी दोन्ही राज्यांचे उत्पादन शुल्क विभाग, वस्तू आणि सेवा कर विभाग, प्रादेशिक परिवहन भा विभाग, वन विभाग इत्यादी खात्यांची मदत घेण्यात येणार आहे.